युनेस्को काय आहे नेमकं, सध्या चर्चेत असलेलं, चला तर जाणून घेऊया SM24 महाराष्ट्राच्या माध्यमातून. UNESCO, United Nations Education, Scientific and Cultural Organization, जिचे उद्देश म्हणजे शिक्षा, विज्ञान, संस्कृतीच्या माध्यमातून शांती आणि सुरक्षा बनवून ठेवणे आहे. सोबतच सांस्कृतिक स्थळ आणि परंपरेचं संरक्षण आणि आपल्या संस्कृतीचे जतन, तसेच ऐतिहासिक वारसा, भाषा व कला यांचे संवर्धन करते. युनेस्को सध्या चर्चेत असल्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये स्थान देण्यात 2016 ते 17 पासून संभाजीराजे छत्रपती यांचे प्रयत्न सुरू होते. युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ समितीस महाराष्ट्रात आमंत्रित करून राज्यातील गड किल्ल्यांची प्रत्यक्ष माहिती त्यांच्याद्वारे देण्यात आली. तेव्हापासूनच युनेस्कोच्या आवश्यक निकषांची पूर्तता करण्याचा पाठपुरावा करण्यात आला. या गड किल्ल्यांमध्ये शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, खांदेरी, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी अशा 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका SM24 Maharashtra.